बघा, नागपंचमी आहे ना, अं, श्रावण महिना सुरू झाला की अं, पहिलाच सण आहे तो. आणि या सणाचं अं, काय कारण असते, का नागपंचमी हा सण साजरा करतात, किंवा मग आपण नागपंचमीला आपल्या घरी अं, कोणते पदार्थ बनवले जातात, आहे की नाही? तर आपण अं, नागपंचमी या सणाविषयी एक तुमच्याकडून मी एक निबंध स्पर्धा पण लिहून घेतलेली आहे ना, त्याच्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी अ, सहभाग नोंदवला आणि छान छान अशी माहिती लिहिलेली आहे. तर नाग नाग म्हणजेच काय? साप. जगामध्ये सापाच्या जवळपास किती जाती आहे?
दोन हजार.
दोन हजार प्रकारच्या जाती आहे. आणि आपल्याला माहित आहे की अ, प्रत्येकाची एक अन्न साखळी असते, है ना? जसं सापाचं अन्न काय आहे?
उंदीर, बेडूक.
उंदीर आहे, बेडूक आहे किंवा एखादे पक्षी आहे. आता एकतर सापाबद्दल नाही का एक थोडीशी आपल्या मनामध्ये एक भीती निर्माण झालेली आहे की सापाला दोन विषारी दात असतात, है ना? पण अ, ते खरंच म्हणजे विष कसं तयार होतं, किंवा मग एक समज असते, जसं गारुड्यांजवळ जो अ, साप तो पाळतो आहे ना, आणि त्या अ, सापाच्या भरोशावर तो आपला त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतो. आणि मग तो गारुडी काय सांगतो की एवढा भयानक दिसणारा सापसुद्धा अ, त्याला चावत नाही, हां, असं म्हणतात तो, है ना? पण अ, तसं जर बघितलं तर तो काय सांगतो की मी त्याचे विषाचे दात काढले, त्याच्यामुळे हेच माहीत आहे. पण माझ्या असं वाचण्यात आलं आहे की सापाला हे दात आठवड्या आठवड्याने पुन्हा पुन्हा येत राहतात सापाला. आणि सापाला जवळपास अ, लहान मोठे तीक्ष्ण असे शंभरपेक्षा जास्त, कमीत कमी शंभर दात असतात आणि शंभरपेक्षा जास्त पण असतात. सापांचे दात जेव्हा तो त्याची शिकार करतो ना, त्यावेळेला त्याच्या शिकार कर करते वेळी त्याचे दात तुटतात सुद्धा. आणि समजा एखाद्या वेळेस त्याचे दात जर आठवड्यामध्ये नाही पडले, आठवड्याभरामध्ये, तर अ, जसं आपल्याला कसं दात अ, पडायच्या आधीच कधीतरी दुसरा दात निघालेला दिसतो, दिसतो की नाही तुम्हाला? तुमच्या लहानपणी तुम्हाला आठवत असेल, त्याला आपण गव्हाण दात म्हणतो. तशाच पद्धतीनं सापाला सुद्धा अ, तसे दात ते त्याचे पडायच्या आधीच कधी कधी वरून दात आलेले असतात. तर ॲक्च्युली सापाचे दात हे आठवड्याभरातच अ, पडतात आणि पुन्हा पुन्हा येत राहतात, त्याची ती क्रिया सुरूच असते. तर अ, सापाबद्दल ही माहिती झाली. अ, त्याचे जे दोन दात असतात मेन, ते आता आपण सर्पदंश जर झाला, जसं आपण सहावी सातवीला आपण आपत्तीमध्ये शिकलेलो आहे ना, सर्पदंश हा पण एक आपत्ती, अचानक जर सर्पदंश झाला तर काय करायचं? तर आपण काय करत असतो, ज्या ज्या व्यक्तीला सर्पदंश जर झाला तर त्याच्या म्हणजे ज्याला जिथे झाला त्याच्यावर कचकचून एखादी कापड किंवा दोरी काहीतरी बांधत असतो. कशासाठी बांधतो आपण ते? हां, कारण आपल्याला माहीत असते की सापा दंश झाला म्हणजे त्याचा काहीतरी विष असते, पण सगळेच साप हे विषारी नसतात. मोजकेच असे काही चार पाच प्र जातीचे जे जात आहे, साप आहेत ते थोडीशी विषारी असतात. तर ठीक आहे, नाग आहे, त्याच्यामध्ये मण्यार आहे, पिक्षी आहे, आहे ना, असे आहेत काही. तर त्याला आपण बांधून घेतो आणि त्याचं विष पसरू नये. आता त्याच्या दातांमध्ये ते विष कसं येते? त्याचे दात माहिती आहे तुम्हाला, ते जे दोन प्रमुख दातं असतात ते दातं एक पाईपसारखे किंवा सुईसारखे असे हे असतात, पोकळ असतात पाईपसारखे. आणि जसं आपल्या तोंडामध्ये लाळग्रंथी तयार होतात तसंच सापाच्या तोंडामध्ये सुद्धा विषाच्या त्या स्पेशल अशा विषग्रंथी असतात आणि त्या विषग्रंथीतून त्या विषाची काय म्हणते त्याला विष तयार होत असते. जसं आपल्या तोंडामध्ये लाळेतून आपण तो घास बारीक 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 चावून आपल्या पचनशक्तीसाठी आपण तो खाली सरकवतो आहे की नाही, सॉफ्ट गोळा तयार होण्यासाठी. तर त्याच्यासाठी त्याच्याकडे पण ते एक विषग्रंथी असते आणि त्या विषग्रंथीतून ते तयार होते. आणि ती एक पिशवी असते, विषाची एक स्पेशल पिशवी असते. म्हणजे ते जे गारवडी लोक म्हणतात की जसं एक उदाहरण मागे झालेलं, एक सर्पमित्र होता आणि त्याला त्याचे ते विषाचे दात काढल्या काढून त्याला तो म्हणजे संशोधनासाठी किंवा त्याचा अभ्यास करण्यासाठी त्याला तो दिला होता एका व्यक्तीने. पण तिथून आठवड्याभरातच तो व्यक्ती त्या ठिकाणी त्याला मृत अवस्थेत आढळला. म्हणजे मी जसं सांगितलं आता तुम्हाला की सापाला हे आठवड्याभरानंतर पुन्हा दात येत असतात, तर आठवड्यानंतर त्याला आले असेल आणि कदाचित त्याला तो दंश झाला असेल, आहे की नाही. तर साप त्या म्हणजे दात जरी पाडून घेतले तरी ती विष तयार करण्याची जी पद्धत आहे ती सुरूच असते. विषग्रंथी स्त्रवतच असतात आणि जेव्हा पुन्हा नव्याने त्याला आठवड्याभरानंतर दात येतात तेव्हा पुन्हा जसं त्या तसं होते. गारवडी लोक काय करतात, जसं हा साप हा वन्यजीव आहे, वन्यजीव कुठलाही असो, तो फुलपाखरू असो की छोटी मुंगी असो किंवा आणखी कुठलाही असो, कुठल्याही वन्यजीवाला कायद्यानुसार आपण त्याला हानी पोहोचू शकत नाही. जर आपण त्याला हानी पोहोचत असेल किंवा तुमच्यासमोर कोणी पोहोचत असेल तर कायद्याने तो गुन्हा आहे, गुन्हा मानला जातो. तर गारवडी लोक काय करतात की त्यांचा उदरनिर्वाह करण्यासाठी जे साप असतात तर त्या दात तर त्यांचे येत येतच असतात माहिती आहे, पण ते आपल्याला सांगतात की आम्ही याचे दात काढून घेतलेले आहे. पण ते काय करतात की खूप असं गरम निखारे किंवा तीक्ष्ण अशा सुईदार अशा वस्तू त्याच्या आतमध्ये तोंडामध्ये टाकतात आणि त्याच्यामुळे काय होते की त्याची जी विष तयार करण्याची जी ग्रंथी असते ती ग्रंथी त्या ठिकाणी टोटली डॅमेज होते आणि मग त्या ठिकाणी विष तयार होत नाही. पण हे असं करणं कायद्याने गुन्हा आहे.